मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Trimbak रोडवरील शिव मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तर्फे हृदयाच्या चाचण्या अल्प दरात. सातपूर विभागातील सुप्रसिद्ध असलेले व रुग्णसेवेसाठी कायम तत्पर असलेले, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तर्फे रुग्णांच्या हृदयाच्या चाचण्या अल्प दरात करण्यात येत आहेत. आपल्या हृदय स्वास्थ्यासाठी एक पाऊल पुढे या अनोख्या उपक्रमाअंतर्गत या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हृदय तपासणी या शिबिरामध्ये हृदय मित्र या योजनेअंतर्गत हृदयाच्या सर्व चाचण्या 499 रुपयात करण्यात येत आहेत, तर फुल बॉडी चेकअप फक्त 999 रुपयात करण्यात येत आहे. रुग्णांसाठी हे शिबिर शनिवारी आणि रविवारी सकाळी 11 वाजेपासून दुपारी 4 वाजेपर्यंत असणार आहे. तसेच पोलीस आणि आर्मी कर्मचाऱ्यांसाठी हृदय मित्र पॅकेज मोफत असणार आहे. रुग्णांना हृदयासंबंधी आजाराकडे जावे लागणार नाही. रुग्ण जास्तीत जास्त हेल्दी आणि फिट राहावे यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिव मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना तात्काळ आरोग्य सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, उच्च शिक्षित स्टाफ व आदरयुक्त रुग्णांची काळजी या सेवाही उपलब्ध आहेत. हृदयासंबंधित रुग्णांनी या अल्प दरातील शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. ज्या रुग्णांना हृदयासंबंधीतील आजार चेक करायचे आहेत त्यांनी शिव मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, Trimbak road, papaya nursery समोर, सातपूर कॉलनी येथे संपर्क साधावा असे आवाहन संचालकांनी केले आहे.
टिश्यू देऊ का?
त्याला पण मारायचं असेल.
हां, पिना नाही येते.
नमस्कार, मी doctor Rahul Yewale, consulting physician and diabetologist म्हणून शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे पूर्णवेळ कार्यरत आहे. आजपासून 19, 20 आणि 21 रोजी शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल तर्फे जो महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे, त्यास भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. या आरोग्य शिबिरामध्ये हृदयमित्र पॅकेज आणि whole body health checkup package असे दोन पॅकेजचे आयोजन करण्यात आले, कमी दरामध्ये आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सगळ्यांना आव्हान आहे की उद्या आणि परवासुद्धा हे पॅकेज आणि हे कॅम्प चालू असणार आहे. ते सगळ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
यामध्ये काय काय असणार आहे?
यामध्ये हृदयमित्र पॅकेजमध्ये तुमचं 2D echo, treadmill test आणि ECG, तसेच होल बॉडी चेकअपमध्ये तुमचं blood test, CBC, liver function test, kidney function test, sugar, HbA1c, iron profile या सगळ्या तपासण्यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
कोणत्या रुग्णांनी याची जास्त गरज आहे तपासणी करण्याची?
ज्या रुग्णांना काही कोमॉर्बिडिटीज आहे, जसे की ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे, मधुमेहाचा त्रास आहे, अशा पेशंटनी आणि ज्यांना हृदयाचा त्रास आहे, अशा पेशंटनी या पॅकेजचा लाभ घेण्याची जास्त गरज आहे. सातपूर परिसरामधील जे मधुमेह रुग्ण आहेत, उच्च रक्तदाब रुग्ण आहेत व ज्यांना हृदयाचा अटॅक येऊन गेलेला आहे किंवा ज्यांना हृदयासंबंधित काही समस्या आहे, त्या सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे मी शिव हॉस्पिटलतर्फे आवाहन करत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.